नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका ताईचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची बातमी आहे. सोलापूर संप सुरू होऊन 49 दिवस पूर्ण झाल्यानंतरही सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्षच करण्यात आले आहे. मागण्या मान्य करण्याऐवजी दडपशाही केली जात आहे. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचारी गावागावातील बालक व पालकांसोबत मोर्चा काढला जाणार असल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड व जिल्हा सरचिटणीस सरला चाबुकस्वार व कांचन पांढरे यांनी दिली. मानधनवाढ करावी, ऑनलाईन कामासाठी नवीन मोबाईल द्यावेत, पेन्शन व ग्रॅच्युइटी द्यावी यासह अन्य मागण्या सरकारकडे करीत 4 डिसेंबर 2023 रोजी सोलापूरसह राज्यातील सर्वच अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले. सुरुवातीला सर्वच मागण्यांवर कर्मचारी ठाम होते, पण कालांतराने दोन पावले मागे टाकत पेन्शन व ग्रॅच्युइटी जाहीर करावी, मानधनवाढीचे लेखी आश्वासन द्यावे या मागणी मान्य केल्यास संप मागे घेण्याची भूमिका संघटनेने घेतली, तरीदेखील त्यावर निर्णय झालेला नाही. मागण्यांवर तोडगा काढण्याऐवजी वेगवेगळ्या मार्गाने आपल्यावर दबाव टाकला जात आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चिकाटीने हा लढा सुरू ठेवला आहे. जोपर्यंत शासन मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत माघार नाही, अशी संघटनेची ठाम भूमिका आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आता अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी बालक व पालकांना सोबत घेऊन मोर्चा काढणार असल्याचे श्री गायकवाड यांनी यावेळी स्पष्ट केले. तर मित्रांनो, असेच अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी व नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.